वाल्मिकी संघटना मराठवाडा प्रदेश अध्यक्ष द्रोणाचार्य कोळी. आम्ही आत्ताच उपविभागीय अधिकारी निलंगा यांच्या यांच्यामार्फत रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचा उद्देश असा आहे की लातूर, धाराशिव आणि कर्नाटकातील सीमा भागातील अनेक भागामध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव आहेत आणि हजारो दरवर्षी हजारो मुस्लिम बांधव अजमेरसाठी जातात, तर त्यांना जाण्या येण्यासाठी मोठी समस्या निर्माण होत आहे. भाविकांना गैरसोय होत आहेत. शिवाय त्यांच्या आर्थिक खिशाला मोठा भुर्दंड सोसावा लागत आहे. यासाठी मागील दोन वर्षापासून मुस्लिम बांधवांनी प्रशासनाला निवेदनाच्या माध्यमातून लातूरहून रेल्वे सोडावी अशी मागणी केलेली होती, परंतु अद्यापर्यंत प्रशासनाने याची दखल घेतलेली नाही आहे. या अनुषंगाने अखिल भारतीय आदिवासी वाल्मिकी संघटनेने त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि आमची अशी मागणी आहे की लवकरात लवकर लातूरहून अजमेरसाठी रेल्वे सोडण्यात यावी आणि जर प्रशासनाने याची दखल नाही घेतली तर मुस्लिम बांधवांसमवेत अखिल भारतीय आदिवासी वाल्मिकी संघटना येत्या आगामी काळात तीव्र उपोषण करणार आहे, याची प्रशासनाने दखल घ्यावी. मागील अनेक काळापासून लातूरचे खासदार शृंगार साहेब, आमदार अभिमन्यूजी पवार यांना आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनाही निवेदनाच्या माध्यमातून आम्ही त्यांना कळवलेलं होतं, परंतु अद्यापर्यंत त्याची दखल कोणत्याही खासदार आणि आमदारांनी घेतलेली नाही आहे. लातूर, धाराशिव आणि कर्नाटकातील काही भागातील आमचे मुस्लिम बांधवासह अखिल भारतीय वाल्मिकी संघटना.